मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी पाच पाटी विक्रीसाठी आहेत शिरसाट गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला या दोन पाटी पहा, बाकी पुढे पाहूया. या दोन पाटी आहेत चार महिन्याच्या, वजन सरासरी पंचवीस किलोच्या आसपास. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length, height एकदम टॉपमध्ये. चार महिन्याच्या आहेत या, वजन सरासरी पंचवीस किलोच्या आसपास. आणि यानंतर या दोन पाटी पहा, या आहेत तीन महिन्याच्या, वजन पंधरा ते वीस किलोपर्यंत. वय तीन महिने, वजन पंधरा ते वीस किलोपर्यंत आहे. या दोन पाटी सुरुवातीच्या दोन पाटी. आणि यानंतर ही एक पाट पहा, ही आहे तेरा महिन्याची, दोन दात लावलेले आहे तिने. उंची आहे छत्तीस सदोतीस इंच, आज भरवलेली आहे ही. वय तेरा महिने, दोन दात, उंची छत्तीस सदोतीस, आज भरवलेली आहे. मीटिंगचा व्हिडिओ आपल्यासमोर पाहू शकता आपण. शिरसाट गोट फार्म, शिरसाटवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव पंचेचाळीस चौदा सोळा बावीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.